रायगडमध्ये राजकीय वातावरण तापलं. महाराष्ट्र दिनानिमित्त आदिती तटकरे यांना ध्वजारोहणाची संधी मिळताच गोगावले समर्थक चिडले. रायगडला पालकमंत्री नसताना दोघांनाही समान संधी देणं आवश्यक, शिंदेंच्या शिवसेनेने केली मागणी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईत दाखल. परदेश दौऱ्यावरून मुंबईत सहकुटुंब राज ठाकरे आले. आता ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेवर ठाकरे काय बोलतायत याकडे सगळ्यांचं लक्ष. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर काय करायचं ते ठरवू, रोहित पवारांचं सूचक विधान. राज्यातील महायुती 2019च्या लोकसभेपर्यंत टिकेल, पण विधानसभेला मात्र महायुती तुटेल, रोहित पवारांचं भाकीत. साखर कारखाना कर्जमाफी घोटाळा प्रकरणी मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर गुन्हा दाखल. 9 कोटींचा घोटाळा केल्याचा विखेंसह 54 जणांवर आरोप. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास वळवणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांनी तत्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा, सुषमा अंधारे यांची मागणी. धनंजय मुंडेंचे पार्टनर राजेंद्र घनवट आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीत वाढ. घनवट यांच्या नावे महाराष्ट्रात असलेल्या जमिनीच्या चौकशीसाठी SIT स्थापन करा, अंजली दमानिया यांची मागणी. महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना शिंदेंच्या शिवसेनेकडून खुली ऑफर. चंद्रहार पाटील यांच्यासाठीही आमच्या पक्षाची दारं नेहमी उघडी, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे यांचं विधान. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला खिंडार. माजी मंत्री सतीशअण्णा पाटील आणि माजी मंत्री गुलाबराव देवकर यांचा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर सरकार हटवणार नसेल तर हिंदू धर्मियांना पुढाकार घ्यावा लागेल, शंकराचार्य प्रज्ञानंद सरस्वती महाराज यांचा सरकारला इशारा. वक्फ सुधारणा विधेयकाला All India Muslim Personal Law बोर्डाचा विरोध. मालेगावमध्ये मुस्लिम बांधवांनी कायदा रद्द करण्याची मागणी करत केलं निदर्शन.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.